Hello dear students and parents, myself Professor Mangesh Nikam. बारावी सायन्स नंतर महत्त्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. Maharashtra राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राज्यातील इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर व या वर्षीपासून बी प्लॅनिंग या कोर्सच्या प्रवेशासाठी महत्त्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. So विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ग्रुपचे ऍडमिट कार्ड उपलब्ध झाल्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स म्हणजेच पी सी एम ग्रुपचे ऍडमिट कार्डही उपलब्ध झालेले आहेत. विद्यार्थ्यांना आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी महा सीईटी सेल म्हणजेच C E T cell dot Maha C E T dot O R G या अधिकृत लिंकवर क्लिक करावायचे आहेत. यानंतर Government of Maharashtra State C E T Cell यांच्या होम पेजवर व्हिजिट केल्यानंतर विद्यार्थ्याला स्क्रोल डाऊन करायचे आहेत. Right side top corner green कलरचा आयकॉन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Candidate registrations for academic year twenty four twenty five या बटनवर क्लिक करावायचे आहेत. यानंतर विद्यार्थ्यांना नेक्स्ट इंटरफेस आहे साइन इन इंटरफेस, म्हणजेच Government of Maharashtra State C E T Cell ह्या पेजवर विद्यार्थ्यांना साइन इन करायचे आहेत. विद्यार्थ्यांनी आपला रजिस्टर्ड ईमेल I D सोबतच पासवर्ड दोन्हीही एंटर केल्यानंतर साइन इन या बटनवर क्लिक करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांकडे पासवर्ड सेव्ह नाही, अशा विद्यार्थ्यांनी I forgot my password यावर क्लिक करून आपला पासवर्ड रिसेट करून घ्यावायचा आहे. विद्यार्थ्यांनी आपला रजिस्टर ईमेल I D व पासवर्ड एंटर केल्यानंतर साइन इन बटनवर क्लिक करावायचे आहेत. Next interface page Government of Maharashtra State C E T Cell यावर स्क्रोल डाऊन केल्यानंतर विविध ऑप्शन्स उपलब्ध आहेत, ज्यामध्ये registration, profile, help desk, hall ticket or admit card, objection tracking, score card, C A P round process and notifications असे विविध ऑप्शन्स उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांना आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी hall ticket or admit card या बटनवर क्लिक करायचे आहेत. यानंतर विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी व फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स दोन्हीही प्रवेश परीक्षांचे ऍडमिट कार्ड डाउनलोड करता येणार आहे. Left side M H T C E T physics, chemistry, biology या बटनवर क्लिक केल्यानंतर पी सी बी ग्रुपचे ऍडमिट कार्ड उपलब्ध होणार आहेत. सोबतच राईट साईडला देण्यात आलेले M H T C E T P C M twenty twenty four या बटनवर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स म्हणजेच पी सी एम ग्रुपचे ऍडमिट कार्ड उपलब्ध आहेत. सो यामध्ये विद्यार्थ्याचा application number, name of the candidate and admit card download करण्यासाठी ब्ल्यू कलर डाऊन ॲरो देण्यात आलेला आहे. सदर डाऊन ॲरोवर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याला आपले ऍडमिट कार्ड उपलब्ध होणार आहे. सर्वप्रथम M H T C E T P C M group twenty twenty four online examination admit card. So admit कार्डवरील सर्व माहिती विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक वाचून घ्यावायची आहेत, तपासून घेणे आवश्यक आहेत, ज्यामध्ये कॅन्डिडेट्स फुल नेम म्हणजेच विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, then roll number or user name या ठिकाणी टेन डिजिट विद्यार्थ्याचा रोल नंबर मेन्शन करण्यात आलेला आहे. Date of birth, then date of C E T examination, विद्यार्थ्यांची सीईटी प्रवेश परीक्षा कोणत्या डेटला नियोजित आहे ती डेट विद्यार्थ्यांनी तपासून घेणे आवश्यक आहे. Then examination time, either morning session or afternoon session, विद्यार्थ्यांनी आपला परीक्षेचा टाइमही माहिती करून घ्यायची आहेत, जाणून घ्यावायची आहेत. सोबतच रिपोर्टिंग टाइम, विद्यार्थ्याला Exam सेंटरला रिपोर्ट करण्याचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांची सीईटी प्रवेश परीक्षा ही मॉर्निंग सेशनला आहेत, अशा विद्यार्थ्यांना morning seven thirty A M सकाळी साडेसात वाजता सेंटरला रिपोर्ट करणे बंधनकारक आहे. ज्या विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा ही दुपारी नियोजित आहेत, म्हणजेच दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत, अशा विद्यार्थ्यांना reporting time twelve thirty P M दुपारी साडेबारा वाजता Exam सेंटरला रिपोर्ट करणे आवश्यक आहे. यानंतर गेट क्लोजर टायमिंग, मॉर्निंग सेशनचा पेपर असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सकाळी साडेआठ वाजता गेट क्लोजर आहे. यानंतर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावायची आहे. Then question paper language is English. Name of the C E T course is physics, chemistry, mathematics. कुठल्या ग्रुपसाठी सीईटी प्रवेश परीक्षा आहे ते ग्रुप या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. विद्यार्थ्याचे gender, then application number, nine digit application number या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जे विद्यार्थी पर्सन विथ डिसेबल म्हणजे दिव्यांग आहे अशा विद्यार्थ्यांची माहिती पुढे देण्यात आलेली आहे. आणि यानंतर व्हेन्यू कोड, विद्यार्थ्याची प्रवेश परीक्षा असलेले Exam सेंटर तसेच ॲड्रेस सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सो विद्यार्थ्यांनी आपले examination date, then reporting timing and venue याची नोंद करून घ्यावायची आहेत व दिलेल्या मुदतीमध्ये, दिलेल्या वेळेमध्ये आपल्या Exam सेंटरला पोहोचणे बंधनकारक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आपल्या ॲडमिट कार्डवर उपलब्ध आहेत. सोबतच राईट साईडला विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो या ठिकाणी प्रिंट झालेला आहे. विद्यार्थ्याची सिग्नेचर ही प्रिंट आहे. खाली दिलेल्या बॉक्समध्ये विद्यार्थ्यांनी आपला पासपोर्ट फोटो स्टिक करणे आवश्यक आहे. कलर पासपोर्ट फोटो या ठिकाणी विद्यार्थ्याला स्टिक करावायचा आहे. Then next page, या ठिकाणी विद्यार्थ्याची कॅन्डिडेट सिग्नेचर, विद्यार्थ्याला सही या ठिकाणी करणे बंधनकारक आहे, परंतु सदर सिग्नेचर ही एक्झामिनेशन सेंटर हॉलला रिपोर्ट केल्यानंतर इन्व्हिजिलेटर यांच्यासमोर ही साईन करायची आहेत, म्हणजे to be sign in front of invigilator. Exam सेंटरला व्हिजिट केल्यानंतरच विद्यार्थ्यांनी ही साईन करायची आहेत. आणि विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती तपासल्यानंतर राईट साईडच्या बॉक्समध्ये इन्व्हिजिलेटर सिग्नेचर म्हणजेच विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती तपासून झाल्यानंतर इन्व्हिजिलेटरने या बॉक्समध्ये साईन करणे आवश्यक आहे. ही सगळी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांनी जाणून घ्यावायची आहे. सोबतच click here to download scribe declaration, ज्या विद्यार्थ्यांनी स्क्राईबसाठी डिमांड केली आहे अशा विद्यार्थ्यांनी सदर पी डी एफ डाउनलोड करून त्याची प्रिंट घ्यावायची आहेत व स्क्राईब विषयीची सविस्तर माहिती लिहून सदर डिक्लेरेशन व ॲडमिट कार्ड Exam सेंटरला सादर करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिट कार्डमध्येच माहिती चुकीची आहे, जसे की विद्यार्थ्याचे नाव, photo, signature, date of birth किंवा जेंडर यामध्ये काही माहिती चुकीची असेल तर सदर डिक्लेरेशन फॉर्म म्हणजेच अनकंडिशनल अंडरटेकिंग विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून प्रिंट घ्यावायचे आहेत. त्यावरील सविस्तर माहिती भरून सदर अनकंडिशनल अंडरटेकिंग व ॲडमिट कार्ड हे विद्यार्थ्याला Exam सेंटर या ठिकाणी सादर करावायचे आहेत.
अतिशय महत्त्वाची माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिट कार्डवर एक्झामिनेशन लॉग इन करण्यासाठी विद्यार्थ्याचा टेन डिजिट रोल नंबर महत्त्वाचा आहे, सोबतच पासवर्ड महत्त्वाचा आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद करून घेणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना सीईटी प्रवेश परीक्षेसाठी काही महत्त्वपूर्ण इन्स्ट्रक्शन्स या ठिकाणी नमूद केलेले आहेत. याविषयी सविस्तर व्हिडिओ लवकरच मी घेऊन येत आहे. जसे की विद्यार्थ्यांचं रिपोर्टिंग टायमिंग, आवश्यक डॉक्युमेंट्स, विद्यार्थ्याला ओळखपत्र म्हणून आपले आधार कार्ड किंवा कॉलेज I D, मतदार कार्ड असे विविध शासकीय डॉक्युमेंट्स विद्यार्थ्याला सादर करणे बंधनकारक आहेत. विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ओळख सादर करणे आवश्यक आहे. सो विद्यार्थ्यांनी ही सगळी सविस्तर माहिती, इन्स्ट्रक्शन्स काळजीपूर्वक रीड करायच्या आहेत. अधिक सविस्तर माहितीसाठी म्हणजेच हेल्प डेस्कला संपर्क करण्यासाठी या ठिकाणी नंबर मेन्शन केलेला आहे. सीईटी सेलतर्फे हेल्प डेस्क कॉन्टॅक्ट नंबरही मेन्शन करण्यात आलेले आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, Physics, Chemistry, Mathematics M H T C E T प्रवेश परीक्षा दिनांक दोन मे ते सतरा मे दरम्यान ही प्रवेश परीक्षा नियोजित आहेत. विविध सेशन्स म्हणजेच मॉर्निंग सेशन आणि आफ्टरनून सेशनमध्ये ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. सो विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश परीक्षेचा दिनांक, वेळ आणि व्हेन्यू हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. दोनशे मार्कांची ही प्रवेश परीक्षा, तीन तासांचा कालावधी म्हणजेच एकशे ऐंशी मिनिटे. No negative marking system. Physics, Chemistry, Mathematics one fifty questions. So विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T P C M या सीईटी प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे विद्यार्थ्यांना राज्यातील तीनशे सदतीस पेक्षा अधिक इंजिनिअरिंग कॉलेजेस, चारशे त्रेपन्न बी फार्मसी कॉलेजेस, तेवीस कॉलेज डॉक्टर ऑफ फार्मसी म्हणजेच फार्म डीचे कॉलेजेस आणि एक बी प्लॅनिंग अशा विविध कोर्सच्या प्रवेशासाठी महत्त्वाची ही प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. सदर प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे विद्यार्थ्यांना राज्यातील government college, non government, aided, unaided, autonomous, non autonomous, minority कॉलेजलाही प्रवेश देण्यात येणार आहे. त्यामुळे महत्त्वाची ही प्रवेश परीक्षा Maharashtra राज्यातील विद्यार्थ्यांसाठी. सो पुन्हा भेटूया नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओ सेशनमध्ये. All the best.